नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, महाराष्ट्राला नवा राज्यपाल मिळाला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशातील 10 राज्यांचे नवे राज्यपाल जाहीर केले आहेत. त्यात महाराष्ट्रामध्ये CP Radhakrishnan यांच्याकडे महाराष्ट्राचा नवे राज्यपाल म्हणून चार्ज आला आहे. ते रमेश बैस यांची जागा घेतील. CP Radhakrishnan हे ओरिजिनली भाजपचे आहेत, तामिळनाडूचे आहेत. भाजपचे दोनदा खासदार राहिलेले आहेत, तामिळनाडूचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष राहिलेले आहेत. म्हणजे भाजप हा पिंड आहे त्यांचा. म्हणजे भाजपचा माणूस ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आणल्या गेला आहे. राज्यपाल पद हे फार महत्त्वाचं असते, तर खास करून निवडणुकीच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर राज्यपालाला अतिशय महत्त्व प्राप्त होते, कारण ते सारे निर्णय त्याच्या हातात असतात. त्यामुळे हे नवे राज्यपाल CP Radhakrishnan महाराष्ट्राला आणि एकूणच भाजपला कसे उपयुक्त ठरतात ते पाहायचं. एकूणच म्हणजे सरकारने टायमिंग साधलेलं दिसतं आहे, कारण महाराष्ट्राचाच राज्यपाल बदलला आहे अशातला भाग नाही. आपले BJPचे ज्येष्ठ नेते बागडे, हरिकृष्ण बागडे, हरिभाऊ बागडे यांना राजस्थानचे राज्यपाल म्हणून पाठवलं आहे. हरिभाऊ बागडे हे आता राजस्थानचे राज्यपाल म्हणून पाठवलेलं आहे. आता जुने जाणते जे लोक आहेत त्यांचा भाजप उपयोग करत आहे असं एकूण दिसतं आहे. परंतु एक गोष्ट आहे की ही अपॉइंटमेंट होत आहेत राज्यपालांच्या, त्या निवडणुका लक्षात घेऊन होत आहेत हे स्पष्टच दिसतंय.
निवडणुकीचं वातावरण सध्या संमिश्र आहे. भाजपला खूप मेहनत करावं लागणार आहे. अशा पार्श्वभूमीवर द्रौपदी मुर्मूंनी एक ओरिजिनल BJPवाला तुम्हाला राज्यपाल म्हणून दिला आहे. नवे राज्यपाल राधाकृष्णन हे अतिशय सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, राजकारणाचा खूप अनुभव आहे त्यांना, त्यामुळे त्याचा महाराष्ट्राला फायदाच होईल. त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार.